शहादा बंदचा इशारा, चंद्रकांत रघुवंशीवर गुन्हा दाखल न झाल्यास आदिवासी संघटनांचे तीव्र आंदोलन. शहादा प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. शहादा येथे एका सार्वजनिक कार्यक्रमात विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांविषयी अपमानास्पद "तीनपाट" हा जातीवाचक शब्द वापरल्याने आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अजूनही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न झाल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी पोलीस प्रशासनाला तीन दिवसांचे अल्टिमेटम दिले असून, त्यानंतरही कारवाई न झाल्यास शहादा तालुका बंद आणि तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या प्रकरणी भारतीय स्वाभिमान संघटनेच्यावतीने उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन सादर करण्यात आले. तक्रारदार आदिवासी संघटना पदाधिकाऱ्यांचे जबाब शहादा पोलीस ठाण्यात नोंदवून घेण्यात आले असून, अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. निवेदन सादर करताना भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सामाजिक कार्यकर्ते योगेश गावित, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी, सुरेश पवार, दिलीप मुसळदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनांनी आरोप केला की, चंद्रकांत रघुवंशी यांनी "आपल्या लेव्हलचे लोक असतील तरच बोलतो" अशा प्रकारच्या विधानातून आदिवासी समाजाचा जाहीर अपमान केला आहे. त्यामुळे ॲट्रॉसिटी कायद्यानुसार तत्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा शहादा तालुका बंद करून तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी यांनी दिला आहे.
आज विविध आदिवासी संघटनेच्या माध्यमातून शहादा पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, चंद्रकांत रघुवंशी यांनी सोळा तारखेला त्याच्या जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटना, आदिवासी समाजाचा जो अपमान केला होता, त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याबाबत आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. आजच्या दिवशी आम्हाला जबाब घेण्यासाठी या ठिकाणी बोलवलं, आम्ही जबाब दिले, परंतु पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करून घेण्यासाठी म्हणून आम्हाला असं दिसते टाळाटाळ करते, अशा प्रकारचं आमचं लक्षात येत आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला, पोलीस स्टेशन असो, उपविभागीय अ, पोलीस अधिकारी असो, यांना भेटून आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिली आहे की ॲट्रॉसिटी गुन्हा जर तुम्ही दाखल करत नसाल आ, तर लवकरच आम्हाला शहादा तालुका बंद करावा लागेल. याबाबत आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिलेली आहे. आणि पोलीस प्रशासन हे मोठ्याचं संरक्षण करतं आणि या ठिकाणी आदिवासीच्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये उदासीनता दिसून येते, म्हणून आम्ही लवकरात लवकर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केली आहे. आणि गुन्हा दाखल करायला विलंब केल्यास अ, पुढच्या होणाऱ्या भ- भविष्यामध्ये जो शहादा तालुका बंद होईल, नंदुरबार जिल्हा बंद होईल, याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन असेल, अशा प्रकारची आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिली आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान. जय संविधान.